नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. योगेश नंदराव ठाकरे,
गाव, तालुका, जिल्हा,
कुंभारगाव, अंजनगाव, अमरावती.
Mobile number?
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव छप्पन सत्तेचाळीस एक्केचाळीस.
माझा परिचय अतुल देवघरे, राहणार कविटा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव सत्तर शहात्तर शहाण्णव सहासष्ट. मी हे दर्यापूर अ, अंजनगाव तालुक्यात येते ना?
हा, अंजनगाव.
अंजनगाव तालुक्यात एक कुमार गावामध्ये आलेलो आहे, एक ठाकरे भाऊ अं, यांच्या शेतात. तर इथं एकोणीस नऊ दोन हजार पंचवीसला आम्ही डेमो टाकलेला होता सरदार ॲग्रिकेम कंपनीचं फ्रेश आणि कंट्रोलर आणि एक बॅलेन्सर. फ्रेश हे बायोस्टिम्युलर आहे, हे फ्लॉरिंग आणि अं, पातेफुलाची संख्या खूप वाढवते. त्याच्यानंतर कंट्रोलर हे व्हाईट फ्लाय थ्री मावा आणि कोण्याही प्रकारची अंडी कव्हर करते. त्याच्यानंतर बॅलेन्सर हे पाण्याचा पी एच आणि टी टी एच. तर असे तीन प्रोडक्ट दिल्यावर त्याचे रिझल्ट आपण शेतकरी बंधू अ, कडून जाणून घेऊ. तर आपण जो फ्रेश मारला साहेब, ठाकरे बंधू, कंट्रोलर आणि बॅलेन्सर, याचे तुम्हाला रिझल्ट कसे वाटते?
हो. हो. मला जर रिझल्ट चांगली वाटून राहिली याची.
हम्म.
आपण याचा डेमो मारलेला आहे दोन तासामध्ये, पण चांगला रिझल्ट आहे.
हम्म हम्म हम्म. म्हणजे पातीची संख्या कशी जवळजवळ लागली?
बाकीच्या तासापेक्षा या दोन तासमध्ये पातीची संख्या जवळजवळ आहे.
हम्म.
बाकीचा मी स्प्रे अलग मारलेला समजा, याच्यात डेमो मारला, स्प्रे चांगला झालेला आहे.
हम्म. हम्म म्हणजे पातीची संख्या जवळजवळ आहे.
हो.
त्याच्यानंतर पाती ही गिरणेसपणा कशी आहे?
चांगली आहे, चांगली आहे.
घटपणा आहे.
हो.
म्हणजे ह्या असं हलवल्यानंतर गळते काय?
नाही नाही, गळत नाही.
म्हणजे जिकून नाही मारलं तिथं पिंगटपणा ते हलवल्यानंतर मग पाती गळते, असं काही आहे का इथं?
पिंगटपणा आहे. गळते. नाही, अशी या तासांमध्ये नाही आहे.
बरोबर आहे.
हो.
त्याच्यानंतर पाती संख्या, त्याच्यानंतर प्रत्येक जागी चुगर काढलेला आहे ऑलरेडी. आता ह्या शेतामध्ये बावन्न बावनचा सवा आहे ना?
व बावनचा.
बावनचा सवा शेतकरी बंधू पूर्णपणे झाकलेला आहे. म्हणजे याच्यामध्ये कोण्याच प्रकारचं चालता येत नाही, बरोबर आहे. पण आज ह्या कपाशीमध्ये मिनिमम सत्तर साठ सत्तर बोंडी आहे, साठ सत्तर बोंडी रेडी आहे. त्याच्यानंतर जो समोरला जो पूर्ण फॅ- फॅश आहे हा पूर्ण ओके आहे. म्हणजे जो पातीगळ व्हायला पाहिजे तसं काही प्रकार नाही आहे, होणार नाही.
हो ना, नाही नाही नाही.
त्याच्यामुळे इथं आवरेज चांगल्या प्रकारनं बसणार आहे.
हो.
आणि उत्कृष्ट शेतकरी आहे कुंभारगावचे आणि दरवर्षी कापाशी घेते, चांगली मेहनती शेतकरी आहे आणि याचा अं, शेतीवर खूप नियोजन आहे ठाकरे भाऊचं.
हम्म.
म्हणजे तुमच्याकडे शेती किती आहे?
माझ्याकडे शेती चार एकर.
चार एकर. आणि कपाशी किती एकराची आहे?
कपाशी एकर भरायची.
फक्त एकर भरात मागच्या वर्षी किती उत्पन्न झालं तुम्हाला?
हा. मागच्या वर्षी चौदा क्विंटल.
एकरी चौदा क्विंटल.
हो.
पहा शेतकरी बंधू, ठाकरे बंधूंना मागच्या वर्षी एकर भरात चौदा क्विंटल आणि ह्याही वर्षात आता एकर भराचीच आहे काय?
एकर भरायचा तेवढीच आहे.
एकर भराचीच कपाशी आहे. आताही लगभग माझ्या हिशोबानं चौदाच्या वरच आवरेज घेणार आहे.
हो.
मिनिमम सोळा पंधरा सोळा तर घेणारच आहे, कारण आजची जी परिस्थिती आहे आज मिनिमम साठ सत्तर बोंड यांची रेडी आहे आणि मिनिमम हे पूर्णपणे आज क्लिअरिटी आहे कापाशी यांची बघू शकता तुम्ही. आणि तुम्ही रिझल्टमध्ये समाधान आहे,
हा, रिझल्टमध्ये समाधान आहे पाहिजे,
शेतकऱ्यांना यूज करायला पाहिजे.
करायलाच पाहिजे ना, रिझल्ट चांगली आहे, करायला पाहिजे.
हम्म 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 हम्म
आता कारण की आपल्या पुढे सॅम्पल आहे सध्या मारलेलं.
मारलेलं.
हो
तुमच्या गावात आम्ही मीटिंग पण घेतलेली आहे आणि तुमच्या गावामध्ये हे तुम्ही सज जे औषधी आता तुमच्या गावामध्ये जे कृषी केंद्र आहे ते काय नाव आहे कृषी केंद्र?
हा हो. धीरज भाऊ मानकर.
धीरज कु मानकर.
मानकर, वियोगी कृषी केंद्र
दुकानचं नाव योगी कृषी केंद्र कुंभारगाव इथं उपलब्ध आहे.
कुंभार. हो.
आणि बऱ्याच शेतकऱ्यांना इथं खताच्या जागेवर ॲग्रोस्प्रे फास्को गॅलेक्सी हे पण यूज केलेलं आहे, ऑलरेडी उपलब्ध आहे. तुम्ही एक वेळ यूज करून बघा. शेतकऱ्याचा आता नंबर दिलेला आहे, शेतकऱ्याचा स्पॉट तुम्ही कुंभारगावमध्ये येऊन बघू शकता. इथं ऑलरेडी कापाशी रेडी आहे. इथं तुम्हाला रिझल्ट बघायचे असेल तर शेतकरी बंधू कोणीही शेतकऱ्यांना स्वतः येऊन बघून घ्यावं, बरोबर आहे. बाकी काही?
बाकी धन्यवाद धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद. धन्यवाद.